अर्थसंकल्पापूर्वी मोठा झटका, गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ, आता कितीला मिळणार? पहा आजचे नवीन दर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वीच ऑइल मार्केटिंग कंपन्या इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियमनं ग्राहकांना महागाईचा झटका दिला आहे. व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. दिलासादायक बाब म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केला जाणार नाही. प्रमुख शहरातील व्यावसायिक सिलेंडरची नवीन दर इंडियन ऑइलच्या अधिकृत वेबसाईटनुसार एक फेब्रुवारीच्या एकोणावीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरचे दर पुढील प्रमाणे असणार आहे, ते तुम्ही ऐकावे. दिल्लीमध्ये सतराशे चाळीस पॉईंट पन्नास रुपये असणार आहे. मुंबईमध्ये सोळाशे ब्याण्णव रुपये असणार आहे. कोलकाता येथे अठराशे चौवेचाळीस पॉईंट पन्नास रुपये असणार आहे, तर चेन्नई येथे अठराशे नव्याण्णव पॉईंट पन्नास रुपये एवढा दर असणार आहे. पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला किमतीचा आढावा घेतात. यापूर्वी जानेवारीतही दरवाढ झाली होती, तर गेल्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अनुक्रमे पाच आणि दहा रुपयाची कपात करण्यात आली होती. मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून विमान इंधनाच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. दिल्लीत प्रति किलोमीटर ए टी एफसाठी आता एक्क्याण्णव हजार तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकोणचाळीस रुपये मोजावे लागतील, जे पूर्वी ब्याण्णव हजार तीनशे तेवीस पॉईंट झिरो दोन रुपये होते. डॉलरमध्ये ही किंमत सातशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीसवरून सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंच्याऐंशी डॉलर प्रति किलो लिटर झाली आहे. कोलकाता, मुंबई आणि चेन्नईमध्ये किमतीत घट झाली असून मुंबईत हा दर पंच्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर पॉईंट त्रेसष्ट रुपये प्रति किलो लिटर निश्चित करण्यात आली आहे. इंडियन ऑइलच्या आकडेवारीनुसार गेल्या पाच वर्षात अर्थसंकल्पाच्या दिवशी घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही, मात्र व्यावसायिक सिलेंडरच्या दरात चढउतार पाहायला मिळत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या Vijeta News Channel या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.